पत्रचाळ गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असलेले शिवसेना खासदार संजय राऊत यांना पुन्हा दिलासा नाहीच. मुंबई सत्र न्यायालयाकडून राऊतांच्या न्यायालयीन कोठडीत दहा ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्यात आली होती. त्यानंतर काल त्यांना कोर्टात हजर करण्यात आले, परंतु पुन्हा एकदा त्यांच्या कोठडीत सतरा ऑक्टोबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. तसेच सतरा ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता पुढील सुनावणी होणार आहे. त्यामुळे राऊतांचा मुक्काम आता सतरा ऑक्टोबरपर्यंत कोठडीतच असणार आहे. कालच्या सुनावणीमध्ये ईडीने नोंदवलेल्या गुन्ह्यानुसार चार प्रकारात जामीन अर्जाची विभागणी करण्यात आली होती. ईडीच्या म्हणण्यानुसार या संपूर्ण गैरव्यवहारात संजय राऊत यांचा पडद्यामागून हात आहे. म्हाडा आणि इतर प्रशासकीय बैठकांसाठी संजय राऊत यांनी त्यांच्या राजकीय हेतूने मदत केल्याचेही तपासात समोर आलंय. गुरु आशिष कंपनीत प्रवीण राऊत यांच्यासोबतचे त्यांचे आर्थिक व्यवहार, तर प्रवीण राऊत यांची पत्नी माधुरी राऊत यांच्या बँक खात्यामधूनही वर्षा राऊत यांना पैसे पाठवण्यात आले असल्याचे तपासात समोर आले. त्यामुळे दोघांमध्ये झालेल्या व्यवहारातील एक कोटी सहा लाख या पैशांचा हिशेब लागत नाहीये, अशी माहिती ईडीकडून कोर्टात देण्यात आली आहे.